पर्यावरणपूरक 7 दिवसीय गणेशोत्सव बेलवेदर इंटरनॅशनल स्कूल यामध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. बेलवेदर इंटरनॅशनल स्कूल, नळवा रोड या ठिकाणी 7 दिवसीय गणेश उत्सव भक्तिमय वातावरणात व सांस्कृतिक कार्यक्रमांसह उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवात शाळेत स्थापित केलेली शाडू मातीची गणेशाची मूर्ती विशेष आकर्षण ठरले. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करून शाळेने समाजात पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. उत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी शाळेचे चेअरपर्सन म्हणून पुष्पांजली पाटील या ठिकाणी उपस्थित होत्या. मुख्याध्यापिका पूजा हसवानी तसेच शिक्षकवृंद या ठिकाणी उपस्थित होते. 7 दिवसीय चाललेल्या या उत्सवात विद्यार्थ्यांनी नृत्य, भजन, श्लोकपठण, पालकांसाठी ठेवलेले रांगोळी स्पर्धा व विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून वातावरण अधिकच मंगलमय केले. विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता शिस्तबद्धता, पालकांचा उत्साह आणि शिक्षकांचा सहकार्यभाव यामुळे या पर्यावरणपूरक 7 दिवसीय गणेश उत्सव शाळेसाठी अविस्मरणीय क्षण म्हणून ठरलेला आहे. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
पहा झाले पुढे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.